नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या काही महत्त्वपूर्ण घडामोडी समोर येत आहे. सविस्तर महत्त्वपूर्ण घडामोडी पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. बघा, राज राज्य शासकीय कर्मचारी तसे पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार चोवीसचा केंद्र सरकारप्रमाणे तीन टक्के डी ए वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी वित्त विभागाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचं कामकाज पूर्ण झालं असून सदर वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालास राज्य शासनाकडून येत्या अर्थसंकल्पात मंजुरी दिल्या जाण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग लागू केल्यानंतर केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाचा अभ्यास करून राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्यात येईल. म्हणजे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसमध्ये आठवा वेतन लागू होईल, तर राज्य कर्मचाऱ्यांना सन दोन हजार एकोणतीसपर्यंत आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. आणि त्यानंतर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.